मित्र हो, नमस्कार. कृष्णा काठचे महाराष्ट्रातील कर्नाटक सीमेवरील शेवटचे गाव खिद्रापूर येथील अत्युच्च शिल्पकला असलेले सात्विकता, उच्च स्थापत्यशास्त्र व आध्यात्मिकता यांचा एकत्र संगम असणाऱ्या कोपेश्वर धोपेश्वर या मंदिराचे महत्त्व, सौंदर्य मी दृकश्राव्य माध्यमातून सादर करीत आहे. सातारा जिल्ह्याच्या पुढे कृष्णा नदीच्या काठाने तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत असताना आपण सर्वप्रथम औदुंबर या ठिकाणी पोचतो. या ठिकाणी स्वामी नरसिंह सरस्वती यांचे एक चातुर्मास वास्तव्य होते. गुरुचरित्रात वर्णन केलेले भुवनेश्वरीचे मंदिर औदुंबरच्या नदीपलीकडच्या भागात असून औदुंबर येथे दत्तगीतांचे कवी सुधांशू यांचे घर आहे. औदुंबर येथील दत्तपादुका व भुवनेश्वरी देवीचे दर्शन घेऊन आपण पुढे सांगली, जयसिंगपूर, शिरोळ या मार्गे श्री क्षेत्र नरसिंहवाडी या ठिकाणी जाऊन पोचतो. नृसिंहवाडी हे कृष्णा नदीचे हृदयस्थान असून या ठिकाणी स्वामी नरसिंह सरस्वती यांनी नदीकाठी बारा वर्षे तपश्चर्या केलेली होती. या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम असून नदीच्या पलीकडे अमरेश्वर येथे चौसष्ट योगिनी मंदिर व ज्या ठिकाणी स्वामी नरसिंह सरस्वती यांनी घेवड्याचा वेल तोडला तेथील स्वयंभू लिंग मंदिर याचे आपल्याला दर्शन घेता येते. नृसिंहवाडी दत्त मंदिराच्या दक्षिण बाजूला कुरुंदवाड येथील घाटावरती मराठ्यांचे रणझुंजार सेनापती संताजी घोरपडे यांची समाधी आहे. या घाटाच्या वरच्या बाजूला सुब्रह्मण्यम स्वामी महादेव यांचे कार्तिक स्वामींचे मंदिर असून ते बारमाही स्त्रियांच्या दर्शनासाठी खुले असते. कुरुंदवाड येथून सुमारे वीस किलोमीटर अंतरावरील कृष्णाकाठच्या कोपेश्वर मंदिराकडे आपण प्रस्थान ठेवूया. कोपेश्वर मंदिरासंदर्भातील असणाऱ्या काही पौराणिक कथांचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. सर्व तीर्थांची माता असलेल्या कृष्णा नदीची निर्मिती श्री विष्णूंनी केलेली आहे.
ब्रह्मदेवाने श्री विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कोपेश्वर या स्वयंभू लिंगाची स्थापना करून मंदिर निर्मिती केली. अन्य एका कथेनुसार पार्वतीने आपले वडील दक्ष यांच्या इच्छेविरुद्ध श्री शंकरांशी लग्न केलेले होते. प्रजापती दक्षाने एक मोठा यज्ञ करण्याचे ठरविले. त्यासाठी पार्वती नंदीसह आपल्या माहेरी येऊन पोचली. मात्र या यज्ञामध्ये शंकरांना आमंत्रण दिलेले नाही हे कळल्यानंतर तिने रागावून यज्ञामध्ये उडी टाकली व समर्पण केले. समर्पणाचे वृत्त शंकरांना कळताच त्यांना राग आला आणि त्यांनी तांडव नृत्य सुरू केले व आपल्या जटेतील एक केस आपटून वीरभद्राची निर्मिती केली. वीरभद्राला शंकरांनी दक्षाला मारून यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी सांगितले. ही सर्व घटना कृष्णाकाठच्या कोपेश्वरजवळील येडूर या ठिकाणी घडली असे समजले जाते. त्यामुळे येडूर येथे यज्ञवेदी असून तेथे वीरभद्र व नंदी आहे व कोपेश्वर मंदिरामध्ये नंदी नाही. शिवलीलामृतातील तेराव्या अध्यायात सुद्धा या कथेचा आपल्याला उल्लेख आढळतो. येडूर येथील वीरभद्रासमोर एक नंदी असून गावाबाहेरील नंदी हा सुंदर असून त्याचे मुख कोपेश्वराकडे वळलेले आहे. कोप म्हणजे राग, म्हणून रागावलेल्या शंकरांचे इथे स्थान असल्यामुळे त्याला कोपेश्वर असे नाव आहे. शंकरांचा राग श्री विष्णूंनी शांत केला किंवा थोपवला म्हणून या लिंगाशेजारीच कोपेश्वर आणि विष्णुलिंग म्हणजे थोपेश्वर किंवा धोपेश्वर या स्वरूपामध्ये आहे. शैव आणि वैष्णव या दोघांनाही हे स्थान अतिशय पूज्य असे आहे. शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये सौहार्दाचे वातावरण राहावे म्हणून या ठिकाणी हरिहर स्वरूपात निर्मिती केलेली आहे. कृष्णा महात्म्यामध्ये कोपेश्वरचा उल्लेख मोक्षतीर्थ असा केलेला आहे. गुरुचरित्रातील पंधराव्या अध्यायामध्ये कृष्णाकाठचे जुगुळ क्षेत्र असा उल्लेख आहे, ते म्हणजेच कोपेश्वर. कोपेश्वरच्या समोरच जुगुळ हे गाव आपल्याला दिसून येते. अजस्त्र स्तंभ व अत्युत्कृष्ट शिल्पकला ही मानवनिर्मित नसावी असे वाटल्यामुळे काही जणांना एका रात्रीमध्ये हे राक्षसांनी किंवा यक्षांनी बांधलेले आहे अशीही समजूत काही काळ प्रचलित होती. कोपेश्वर मंदिराचा उल्लेख भूमिज म्हणजे जमिनीत खोलवर उभारलेले मंदिर असा आहे. तर वेरूळ येथील कैलास लेणे हे आधी कळस मग पाया म्हणजे दगडामध्ये वरून खाली खोदलेले आहे.
कोपेश्वर मंदिराची सुरुवात ही जमिनीत खोलवर सुरू झालेली आहे. जसजसे मंदिर वर येऊ लागले तसतसे त्यावरती मातीचा भराव टाकून अजस्त्र खांब, तुळया व शिल्पे आणून त्यावरती सांधेजोड पद्धतीने बसवलेली आहेत. या मंदिर निर्मितीसाठी वापरलेला दगड सुमारे पन्नास मैल परिसरात दिसून येत नाही. घडवलेले व कलाकुसर केलेले अजस्त्र दगड हे कृष्णा नदीतील तराफ्यावरून आणून या ठिकाणी बसवलेले आहेत. तर काही दगडांवरती कलाकुसरीचे काम जागेवरच अतिशय सुंदर असे करून घेतलेले आहे. कोपेश्वर मंदिराचे बांधकाम अनेक शतके चाललेले होते. चालुक्य घराण्याचे कुळदैवत शंकर होते, त्यामुळे या मंदिराची सुरुवात सुमारे सातव्या शतकामध्ये चालुक्य राजांनी सुरू केली. चालुक्यांनी कोल्हापूरच्या शिलाहार राजांवरती विजय मिळवला आणि त्यांना मांडलिक केले. नागाला गरुडापासून वाचवण्यासाठी शिलाहार घराण्यातील शिळेवर बसून एका राजाने स्वतःचे समर्पण केले, म्हणून या घराण्याला शिलाहार असे नाव पडले. चालुक्यांनी या मंदिराची सुरुवात केली तर शिलाहार राजांनी हे मंदिर पूर्णत्वास नेले. शिलाहारांवरती पहिला मराठी राजा यादव सिंगणदेव याने जय मिळवला आणि या मंदिरावरती पूर्णत्वाचा शेवटचा हात सिंगणदेव यांनी फिरवलेला आहे. राजा सिंगणदेव यांनी मराठी देवनागरीत लिहिलेला शिलालेख आपल्याला येथे पाहता येतो. शिलाहार राजांची राजभाषा कन्नड असल्यामुळे अन्य शिलालेख आपल्याला कानडी भाषेमध्ये बघायला मिळतात. सातारा जिल्ह्यातील शिंगणापूर येथील महादेव मंदिरसुद्धा सिंगणदेव यांनी बांधलेले आहे, त्यामुळे त्यांच्या नावावरूनच या गावाला शिंगणापूर हे नाव पडले असे म्हटले जाते. एकोणीसशे पस्तीसच्या या शिलालेखामध्ये सिंगणदेव यांनी कोपेश्वर देवस्थानच्या व्यवस्थापनासाठी शिरगुप्प आणि जुगुळ ही दोन गावे या देवस्थानला इनाम दिल्याचा उल्लेख आहे. पौषातील अमावस्या व चैत्री पाडव्यानंतर येणाऱ्या मृग नक्षत्रानंतर दही भाताची पूजा बांधली जाते, त्यासाठी ही दोन्ही गावे देवस्थानला इनाम देण्यात आलेली आहेत. इसवी सन सातशे साठ ते अकराशे ऐंशी या दरम्यान या मंदिराची उभारणी झालेली आहे. चालुक्यांनी पहिल्या राजवटीत या मंदिराच्या बांधणीस सुरुवात केली आणि शेवटच्या राजवटीत ते पूर्णत्वास नेले. मध्यंतरीच्या काही काळात या भागावरती राष्ट्रकूट यांची सत्ता होती, त्यामुळे या मंदिराच्या बांधकामामध्ये खंड पडलेला होता.
याचे प्रत्यंतर आपल्याला खांबांचे स्तर बघताना सहज लक्षात येते. याच्या निर्मिती काळाबद्दल एक वाक्यता नाही. काही जणांच्या मते हे बांधकाम अपूर्ण असावे, परंतु ज्या अर्थी आतमध्ये गाभाऱ्यात लिंगांची प्रतिष्ठापना झालेली आहे त्या अर्थी कधी काळी हे बांधकाम पूर्णत्वास नक्की गेलेले होते. या मंदिराचे शिखर पूर्वीचे नसावे, ते अलीकडच्या काळात बसवलेले असावे. या मंदिराच्या बांधकामामध्ये कुशल शिल्पकारांच्या अनेक पिढ्या निसंशयपणे खपलेल्या आहेत आणि त्यांनी आपले मोठे योगदान यासाठी दिलेले आहे. चालुक्य निर्मित अन्य मंदिरे व या मंदिराच्या शिल्पकलेमध्ये बरेच मोठे साम्य दिसून येते. त्या काळी शास्त्र प्रगत नसतानासुद्धा इतकी सुंदर शिल्पकला करून हे अजस्त्र मंदिर कसे उभारले असेल हा एक अचंबित करणाराच प्रश्न आहे. कोल्हापूर आणि विजापूर याच्या साधारणपणे मध्यावर हे स्थान येत असल्यामुळे या ठिकाणी चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार यांच्या अनेक लढाया झालेल्या आहेत. त्यामुळे काही इतिहासकार या भागाला महाराष्ट्राचे कुरुक्षेत्र असे म्हणतात. या गावाची पूर्वीची नावे कोप कुरकुटेश्वर, कामेश्वर किंवा कुसवेश्वर अशी होती. मराठा साम्राज्यावर औरंगजेबाने जेव्हा आक्रमण केले तेव्हा त्याची छावणी कृष्णेकाठी कोपेश्वर मंदिराच्या समोर होती. त्याच्या बेगमला या मंदिराची शिल्पकला आणि स्थापत्यशास्त्र अतिशय आवडले व ती तेथून आपला मुक्काम हलवू देत नव्हती. तेव्हा औरंगजेबाने आपला सरदार मलिक काफूर याला सांगून या देवळाची तोडफोड व अतिशय नुकसान केले. त्यानंतर या ठिकाणी इनामदार म्हणून खिदर खान मोकाशी याची नियुक्ती करण्यात आली. त्याच्या नावावरूनच या गावाचे नाव खिद्रापूर पडले असावे असे म्हणले जाते. मराठ्यांच्या आक्रमणाच्या वेळी औरंगजेब हा जुगुळ गावाशेजारी आपली छावणी टाकून राहिलेला होता. त्यामुळे त्या भागाला आता शहापूर असे नाव पडलेले आहे. कोपेश्वरच्या इथे कृष्णा नदी अर्ध लंब वर्तुळाकार आहे. याच ठिकाणी कृष्णा आणि कुवेणी या नदीचा संगम होतो. कृष्णा नदीची लंब वर्तुळाकार टोके एका ओढ्याने एकमेकाला जोडलेली आहेत. पावसाळ्यामध्ये या ओढ्याला पाणी आल्यानंतर कोपेश्वराचा हा सर्व भूभाग कृष्णा नदीने वेढल्यासारखा होतो आणि या ठिकाणी एक प्रकारे बेटच निर्माण होते. कृष्णा नदीच्या पात्रातील बेटावर असणारी धार्मिक स्थाने म्हणजे लिंबगोवे येथील कोटेश्वर, बहे बोरगाव येथील श्री मारुती मंदिर व कुरवपूर येथील श्रीपाद श्रीवल्लभ स्थान ही आहेत.
कोपेश्वर मंदिराचे बांधकाम ज्या काळी झाले त्यावेळी येथे घनदाट जंगल होते असा उल्लेख आढळतो. एकोणीसशे साठ सालापर्यंत हे मंदिर एक प्रकारे अज्ञातच राहिलेले होते. या दरम्यान इतिहासकार सेतू माधवराव पगडी यांनी कोल्हापूर गॅझेटमध्ये या मंदिराची माहिती समाविष्ट केली. त्यापूर्वी एकोणीसशे एकोणतीस साली झालेल्या कोल्हापूरच्या चित्रप्रदर्शनामध्ये या मंदिराचे काही फोटो ठेवलेले होते. एकोणीसशे बासष्ट साली पंतप्रधान नेहरू कोल्हापूरला आलेले होते तेव्हा त्यांना या मंदिराच्या चित्राची प्रतिकृती भेट म्हणून दिलेली होती. या दरम्यानच हे मंदिर भारतीय पुरातत्व विभागाकडे वर्ग करण्यात आले. सुमारे एकोणीसशे ऐंशी साली वर्तमानपत्रात आणि मासिकांमध्ये या मंदिराबद्दलचे लेख प्रसिद्ध झाले आणि मग पर्यटकांचा ओघ या बाजूला सुरू झाला. कोपेश्वर मंदिराच्या जवळचे मोठे गाव म्हणजे कुरुंदवाड होते. यापूर्वी कुरुंदवाडवरून कोपेश्वरला जाण्यासाठी चालत, सायकलने किंवा घोड्यावरून जावे लागत असे. आता चांगले रस्ते झालेले आहेत आणि काही चित्रपटांचे चित्रीकरण या भागामध्ये झालेले असल्यामुळे पर्यटकांचा ओघ आता या ठिकाणी वाढलेला आहे. गेली अनेक दशके करवीर पीठाचे शंकराचार्य या मंदिराचे व्यवस्थापन बघत होते. शिलाहार स्थापत्यशैलीचा अत्युत्कृष्ट शिल्पकलेचा नमुना असलेले कोपेश्वर हे भूमिज मंदिर खोलवर असल्याने गावात पोचल्यानंतर सुद्धा कृष्णावेणी व कुवेणी संगमाजवळून आपल्याला सहज दिसून येत नाही. कोपेश्वर मंदिराला सिंगणदेव यांनी बांधलेली चौफेर तटबंदी आहे. या मंदिराला पूर्व आणि उत्तर बाजूने प्रवेश करता येतो. पूर्वेकडील प्रवेशद्वार हे लहान असून ते मूळ बांधकामातील दगडी भिंतीत आहे. त्यावरती सुंदर कलाकुसर व दोन्ही बाजूला हत्तींची दोन पिल्ले आहेत. असेच प्रवेशद्वार उत्तरेलाही आहे. हे मंदिर सुमारे एकशे तीन फूट लांब, बावन्न फूट उंच व पासष्ट फूट रुंद आहे. पूर्वी येथे दर्शनी भागामध्ये नगारखाना होता. पूर्व प्रवेशद्वारातून परिसरात आल्यानंतर आपल्याला भव्य अशा कोपेश्वर मंदिराचे दर्शन होते आणि त्याने आपण अचंबित होतो. स्वर्ग किंवा मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गाभारा किंवा गर्भगृह असे या मंदिराचे भाग आहेत.
स्वर्गमंडप हा रंगशाळेचा शिल्पकलेतील अतिशय वेगळा आणि सुंदर नमुना आहे. या गोलाकार मंडपाचा व्यास सुमारे छत्तीस फूट आहे. यावरील चौदा फूट गोलाकार गवाक्ष दोन स्तरांवरील खांबावर तोललेले आहे. खालच्या स्तरावरील बारा खांब हे या वास्तूतील सर्वात उंच असून दुसऱ्या स्तरावरील छत्तीस खांब याला आधार देतात. हे स्थान मोक्ष किंवा स्वर्गप्राप्तीचे असल्यामुळे याला तिन्ही बाजूने मुक्तद्वारे आहेत. वरती गोलाकार आकाश गवाक्षातून आपल्याला दिसते. मध्यभागी असलेल्या शिळेवरती नृत्य आणि गायन सेवा देवाला अर्पण होत असे व बाजूच्या चौथऱ्यावरती प्रेक्षक बसत असत. बाजूच्या कठड्यांवरती वर्तुळे, पाने, फुले यांचे सुंदर नक्षीकाम आहे. या खांबांच्या वरच्या बाजूला बैठका असून त्यावरती इंद्र, स्वाहा, स्वधा, यम, कार्तिकेय, वरुण, कुबेर, शंकर यांच्या पत्नी व शक्तीसह अतिशय सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. स्वर्गमंडपाकडून पश्चिमेला सभामंडपात प्रवेश करण्यासाठी एक भव्य दगडी चौकट असून त्यावरती अप्रतिम असे कोरीवकाम आहे. हा मंडप पन्नास फूट चौरसाकृती असून याला दक्षिण आणि उत्तर भागाकडून सुबक नक्षीकाम केलेली प्रवेशद्वारे आहेत. याच्या मधल्या भागात बारा स्तंभ आहेत. यातील चारी कोपऱ्यातले स्तंभ हे मोठे असून बाहेरील भागात वीस खांबांनी फेर धरलेला आहे. याच्या छतावरील मेघडंबरीमध्ये सुंदर झुंबर कोरलेले आहे. महाराष्ट्रामधील सुंदर कलाकुसर असलेला एकमेव मोठा रंगशाळा मंडप हा असावा. पुराण, प्रवचन, सामूहिक मंत्रपठण देवाला अर्पण करण्यासाठी हे स्थान आहे. यातील अजस्त्र दगडी खांबांवरील कीर्तिमुखाची कलाकुसर अतिशय परमोच्च अशा प्रकारची आहे. वायुवीजनासाठी येथे उत्तर व दक्षिणेला प्रत्येकी दोन व पूर्वेला प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला प्रत्येकी एक अशा नक्षीदार जाळ्या बसवलेल्या आहेत. या प्रत्येक जाळीवरती वेगवेगळी मकर आणि हत्तीची शिल्पे आहेत. तसेच टोपीधारी साधूही आपल्याला येथे बघता येतो.
आत जाण्याच्या प्रवेशद्वाराजवळ दोन द्वारपालांच्या भग्नमूर्ती आहेत. यातील जय द्वारपालाची मोठी मूर्ती या ठिकाणी जागेवर दिसते, तर विजय द्वारपालाची भग्नमूर्ती दक्षिण दरवाजाच्या बाहेर ठेवलेली आहे. विजय द्वारपालाची मूर्ती ज्या खड्ड्यामध्ये बसवलेली होती तो खड्डा आपल्याला आतमध्ये दिसतो, तर बाहेरची मूर्ती बघताना त्यात बसणारा भाग आपल्याला दिसतो. या द्वारपालांच्या शेजारी गंगा आणि यमुना यांची शिल्पे आहेत. या मंडपाच्या दक्षिण बाजूला सप्तमातृका किंवा सात आसरा व काळभैरव, वीरभद्र आणि गणपती यांच्या मूर्ती एकत्र आपल्याला दिसून येतात. या खांबांवरती रामायण, महाभारत आणि पुराणकथा यांची अतिशय सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. राम, लक्ष्मण आणि हनुमान, मगर आणि माकड यांची गोष्ट, राजहंस आणि कासव यांची गोष्ट अशी शिल्पे या ठिकाणी कोरलेली आहेत. या मंडपात प्रवेश करताना व गर्भगृहात जाताना चंद्रशिळेवरती पाने, फुले, कमळ, वलय, कलिका यांनी अलंकृत अशी असलेली अप्रतिम कोरीव कामातील गुळगुळीत रांगोळी आहे. याला हाताने स्पर्श करून आपण वेगळा अनुभव अवश्य घ्यावा. बाहेरील भव्य सभामंडपातून गर्भगृहातील भगवंताकडे जाताना भक्ताचा बाह्य जगाशी संबंध तुटावा म्हणून जसजसे आपण आत जातो तसतसा काळोख वाढत जातो. सभामंडप ते गर्भगृह यामध्ये अंतराळ भाग लागतो. त्याची लांबी रुंदी ही वीस फूट आहे. यामध्ये आत खांब नाहीत. चहूबाजूने दगडी कातीव भिंतीमध्ये अनेक सुंदर सालंकृत नवयुवतींची शिल्पे आहेत. थोड्या भग्न असूनही यातील शिल्पवैभव व जिवंतपणा दर्शवणाऱ्या शिल्पींचे कौशल्य लक्षात येते. प्रवेशद्वारातून गाभाऱ्याकडे जाताना शिल्पकलेतील कलाकुसर ही प्रगल्भ होताना दिसते, जणू पाषाण बोलके होतात. बाह्य जगाचा विसर पडून व स्वत्व हरवून शिवस्वरूप होण्याचा अनुभव भक्तांना यावा हे यामध्ये अपेक्षित आहे. गर्भगृह हे पंचवीस फूट चौरसाचे असून आतील वातावरण बारमाही समतोल व आल्हाददायक असते.
गाभाऱ्याच्या केंद्रस्थानी स्वयंभू शिव व विष्णू रूपातील दोन लिंगे असून शिवलिंग हे करड्या रंगात आहे. शिवलिंगावरील चकाकणारे पांढरे जानवे, आडवे भस्म आणि पितळी नाग आपले लक्ष वेधून घेतो. शेजारील विष्णुरूपी लिंग हे थोडे उंच असून त्याला उभे गंध आहे. दोन्ही लिंग दक्षिणाभिमुखी आहेत. उत्तरेकडे पाणी जाण्यासाठी मोरी असून अन्य तीन दिशांच्या खोल्यामध्ये पूजा सामान ठेवण्यात येते. भोवतालच्या भिंतीवर अतिशय सुंदर शिल्पकला केलेल्या वेगवेगळ्या मुद्रांमधील अठरा लतिका असून त्यांचा बांधा, केशसांभार, दागिने हे आपली नजर हटू देत नाहीत. कोपेश्वर मंदिराच्या आतील भागापेक्षा बाह्य भाग हा शिल्पकृतीने अनेक पटीने समृद्ध आहे. स्वर्ग मंडपातील दक्षिण दरवाजाने आपण प्रदक्षिणेला सुरुवात करतो. बाह्य भागाचे एकूण तीन थर आहेत. तळातला गजथर, त्यावरती मनुष्यथर आणि त्यावरती पट्टा. कृष्णा नदीला येणाऱ्या पुरामुळे ज्याप्रमाणे औदुंबर आणि नरसिंहवाडी येथील देवळामध्ये पाणी जाते, तसे कोपेश्वराच्या देवळात सुद्धा अनेकदा कृष्णा नदीच्या पुराचे पाणी आलेले आहे. त्याबरोबर आलेल्या गाळामुळे गजथर हा मातीमध्ये झाकला गेलेला होता. एकोणीसशे पन्नास सालानंतर येथील माती दूर केल्यामुळे आता आपल्याला गजथर नीटपणे बघता येतो. तळाच्या गजथर किंवा गजपट्ट्यावरती वेगवेगळी हत्तींची शिल्पे असून त्यावरती देवदेवता विराजमान आहेत. यातील प्रत्येक हत्तीची सोंड, दागिने, पदन्यास, देहबोली याची कलाकुसर अतिशय सुंदर असून ती बघण्यासारखी आहे. गजथराच्या तिन्ही बाजूला केंद्रस्थानी शंकर पार्वती यांची शिल्पे आहेत. मोकळ्या जागेमध्ये श्रीकृष्ण, चामुंडा, मुरलीधर, महागणपती, महासरस्वती, महिषासुरमर्दिनी, शंकर, गंगा, पार्वती, विष्णू, भूमाता लक्ष्मी यासारखी शिल्पे आहेत. मनुष्य शिल्पांमध्ये सूरसुंदरी, पुत्रवल्लभा, आलसा, पत्र लिहिणारी लेखिका, नर्तकी, दर्पण ही शिल्पे आपल्याला दिसतात. काही ठिकाणी अरब आणि निग्रो हे सुद्धा आपल्याला दिसून येतात. गजथरावरती दहा ते बारा फुटांचा नरथर असून याने हत्तीवरील देवतांवर एक प्रकारे छत निर्माण केलेले आहे. यावरील शिल्पांमध्ये अर्धनारी नटेश्वर, हरिहर यांच्या मूर्ती आहेत.
वाल्मिकी, धन्वंतरी, सूर्य, चंद्र, मदन, रती, नवग्रह हे आपल्याला दिसून येतात. दशावतारातील मत्स्य आणि कूर्म अवतार मात्र यावरती दाखवलेले नाहीत. दक्षिण दिशा निषिद्ध असल्यामुळे या ठिकाणी दक्षिणाभिमुखी महागणपतीचे शिल्प असून त्यामुळे येथे पावित्र्य वाढून सर्व दोषांचे निवारण झालेले आहे. महागणपती शेजारीच अत्युच्च कोटीचे दुर्गादेवीचे शिल्प आपल्याला दिसून येते. उत्तर बाजूला विष्णू आणि पश्चिम बाजूला शंकर यांची मोठी भव्य शिल्पे आपल्याला दिसून येतात. यातील प्रत्येक कलाकृती ही भिन्न आणि अतिशय प्रमाणशीर अशा आहेत. मनुष्य थराच्या वरती पट्टाथर असून त्यावरती विविध धर्मांच्या अनेक देवदेवतांची शिल्पे आहेत. यामध्ये पद्मासन, सिंहासन, कुर्मासन, वीरासन असलेल्या मूर्ती आपल्याला दिसून येतात. यातील सुरसुंदरींची शिल्पेही अतिशय मनमोहक आहेत. यातील अनेक शिल्पकृतींमध्ये आकर्षकपणा, जिवंतपणा असून ती टवटवीत आणि ताजी वाटतात. एक पांगळा भक्त घोड्यावरून कोपेश्वराच्या दर्शनासाठी आलेला होता, तेव्हा त्याला आणि घोड्यालाही येथे मोक्ष मिळाला अशी कथा आहे. स्वर्गमंडपाच्या तळातील फरशीवर दोन अश्वांचे खूर दिसतात. स्वर्गमंडपातील तळाच्या फरशीवर ठराविक ठिकाणी उभे राहिल्यास समोर कोपेश्वर व उजव्या व डाव्या बाजूच्या बाह्य भिंतीवरील देवशिल्पे आपल्याला पूर्णपणे दिसतात. यात थोडा जरी बदल केला तरी खांब आड येऊन बाह्यशिल्पे आपल्याला अर्धवट दिसतात. यातील अनेक शिल्पांचे कोरीवकाम अद्भुत व नाजूक असून मूळ शिळेपासून ती अलग झालेली आहेत. मात्र अशा सर्व गोष्टी समजण्यासाठी आणि त्याचा अनुभव घेण्यासाठी स्थानिक मार्गदर्शकाची मदत घ्यावी. पौष महिन्यामध्ये कोपेश्वरावरती सूर्याचे किरण सर्वप्रथम पडतात, त्यावेळेला येथे सूर्यकिरणोत्सव साजरा केला जातो. कार्तिक महिन्यातील त्रिपुरी पौर्णिमेच्या वेळेला स्वर्गमंडपातील गवाक्षावरती चंद्र बरोबर डोक्यावर आल्याने त्याचे किरण खालील फरशीवर पूर्णपणे गोलाकार पडतात. या चंद्रोत्सवाचे अद्भुत दृश्य बघण्यासाठी हल्ली पर्यटकांची गर्दी होऊ लागलेली आहे. कोपेश्वर मंदिराच्या पश्चिम बाजूला जैन मंदिर असून त्याचीही शिल्पकलाकुसर आवर्जून बघावी. अशा अत्युच्च शिल्पकलेचा व धार्मिक परंपरेचा संगम असणाऱ्या कृष्णाकाठच्या कोपेश्वराचे दर्शन आपल्यालाही लवकरच घडो ही सदिच्छा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.